सर्वांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी आणि तुम्हा सर्वांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे गुरुचरित्र पारायणाला प्रत्येक माणसाने का बसावे. तर यावेळी आपलं गुरुचरित्र पारायण सोहळा प्रत्येक घरोघरी किंवा प्रत्येक केंद्रामध्ये लवकरच सुरू होत आहे. ते म्हणजे 20 ते 26 तारखेपर्यंत स्वामी पुण्यतिथी निमित्त. आता बरेच स्वामी सेवेकरी पारायणाला बसणार आहेत. प्रत्येक सेवेकरी आपल्या वेळेनुसार, आपल्या सोयीनुसार काही काही ना काही सेवा नक्कीच करणार आहेत. पण त्यातल्या त्यात गुरुचरित्र ग्रंथाचे सामर्थ्य आणि अनुभव कधीच एखाद्या सेवेकऱ्याला न सांगता येणारी अशी गोष्ट आहे. माणूस स्वतः पवित्र अंतकरणाने त्या ग्रंथाचं पारायण करत नाही तोपर्यंत त्या माणसाला गुरुचरित्र ग्रंथ हे नक्की काय आहे आणि त्याचे सामर्थ्य नक्की काय आहे हे कधीच कळणार नाही. आता बरेच सेवेकरी असे सुद्धा असतात की ज्यांना पारायण करण्याची इच्छा तर भरपूर होते, पण लोकांकडून ऐकून भरपूर नियम आहेत, भरपूर कडक आहे, भरपूर काही पाळावं लागतं हे ऐकूनच त्यांना भीती वाटू लागते आणि ते पारायणाला कधी बसतच नाही. बघा, असे कुठेच लिहिले नाही आहे की प्रत्येक गुरुचरित्र वाचन करणाऱ्या सेवेकऱ्यांनी प्रत्येक नियम हा पाळलाच पाहिजे. की स्वामी हे नाही बघत की तुम्ही किती नियम पाळताय, स्वामी हे बघताय की तुम्ही किती शुद्ध अंतकरणाने त्या पोथीचं पारायण करताय. अहो, आपण किती भाग्यवान आहोत हे आपलं आपल्याला सुद्धा कळणार नाही, कारण स्वामींच्या, दत्त महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊली म्हणजेच मोरेदादांच्या कृपेमुळे आपल्या सर्वांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला मिळतंय. त्या पोथीचं इतकं सामर्थ्य आणि इतकं महत्त्व आहे की त्या पोथीला एखाद्या माणसाचा हात लागावा त्यासाठी सुद्धा भरपूर पुण्याई लागते. मग आपल्याला तर साक्षात स्वामी महाराज ती संधी देताय, मग आपण ती का सोडावी? बघा, इतर सर्वांना हीच विनंती करेल की सर्वांनी आवर्जून पारायणाला बसा. केंद्रामध्ये पारायण करण्याचे अनन्यसाधारण फळ मिळते, पण एखाद्याला जर केंद्रामध्ये बसणं शक्य नसेल तर त्यांनी घरीच गुरुचरित्राचे पारायण लावा आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये काय काय गोष्टी घडून येतील याचा अनुभव तुम्ही स्वतःच घ्या. कारण आता असे सांगणारे तर भरपूर आहेत की हे करा, ते करा, पारायण करा, असं होतं तसं होतं, पण जोपर्यंत माणूस स्वतः एखाद्या गोष्टीचा अनुभव घेत नाही तोपर्यंत त्याला समजत नाही. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण सगळेच भरपूर बिझी आहोत, पण एक लक्षात घ्या, जी खटपट आपण करतोय ती आपल्या सोबत नाही येणार आहे. म्हणून जमल्यास थोडासा वेळ काढून या सेवेची संधी सोडू नका. आणि जे कोणते सेवेकरी असतील ज्यांना फार भीती वाटत असेल की माझ्याकडून होणार नाही, मला पाठीचा त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, मला बसता येणार नाही इतका वेळ, खरंच सांगते. एकदा तुम्ही फक्त बसा, महाराजांवर सगळं सोडून बसा आणि मग तुम्ही बघा, तुम्हाला स्वतःला सुद्धा कळणार नाही की तुमचे ते 7 दिवस कसे निघून गेले ते. आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. मीपणाची आपण दररोज सारामृत पोथीमधून वाचतच येतोय, मग तर आचरणात सुद्धा आणून पाहूया. आणि चला तर मग आता वळूया आपल्या व्हिडिओच्या महत्त्वाच्या विषयाकडे, ते म्हणजे श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे. तर पहा, अडचणी, संकटे, चिंता ही सर्वजणांनाच असते. पण मग काय माझे नशीबच खराब आहे का, असेच बोलत राहायचे का? बरं चला, या विषयाला एक सोपं उदाहरण घेऊन समजूया. समजा आपल्याला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला आहे की आपण लगेच काय करतो, डॉक्टरकडे जातो. बरं का जातो? तर बरे वाटावे म्हणून. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तर केला पाहिजे की नाही? की आयुष्यभर असंच रडत बसायचं आणि विचार करत बसायचा की हे माझ्याबरोबर का झालं, कशासाठी झालं, मी काय वाईट केलं होतं. या आजच्या जगात उपाय तर भरपूर लोक सांगतील, काही लोक तर ज्योतिषींपाशी पण जातात. मग ते सांगतात हे करा, ते करा, इकडे जा, तिकडे जा, असं करा, तसं करा. बरं इतकं सांगून सुद्धा त्यांच्यानुसार आपण त्यांनी सांगितलेल्या गोष्टी केल्यानंतर सुद्धा ती मनशांती किंवा ती मनाची स्थिरता आपल्याला मिळते का हो? नाही ना. बघा, गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की आपण कितीही पापे केली, किती जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागलो तरी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही. फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची आहे. ते वाचण्याच्या आधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुम्हीच या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात. आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमची अडचणी, तुमचे संकटे, तुमची चिंता कुठे गेली हे तुमचं तुम्हाला सुद्धा समजणार नाही. नंतर जसं जसं वाचन वाढतं तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पक्का की सर्व ज्ञान होते आणि ते कायम स्वरूपी राहते.
आता गुरुचरित्र वाचायचे कसे? प्राकृत मराठी गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहज समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कुणाबरोबर बोलू नका, फोनकडे लक्ष देऊ नका. तुमच्या आयुष्यात जे काही संकटे चालली असतील अजिबात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीला लिहिलेलेच आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र आणि शुद्ध अंतकरणाने गुरुचरित्र वाचून त्यांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी अशी विनंती. पण मी सर्व सेवेकऱ्यांना एकच विनंती करेन की तुम्ही अजून जर गुरुचरित्र पारायण केलेलं नसेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर भरपूर अडचणी, दुःख आणि तुम्हाला कोणताच काहीच मार्ग सापडत नसेल तर मी खरंच खूप मनापासून हेच सांगेल की तुम्ही फक्त एकदा गुरुचरित्राचं पारायण करा. घ्या. मी माझ्याकडून तर इतकंच सांगू शकते. तुम्हाला जर कोणताही नियम भीती वाटत असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्याकडनं काही चूक होईल, माझ्याकडनं एखादा नियम पाळला जाणार नाही, तर खरंच तुम्ही कोणत्याही नियमाची चिंता अजिबात करू नका. तुम्ही फक्त वाचनासाठी फक्त बसा आणि सगळं काही महाराजांवर सोडा. महाराज सगळं काही व्यवस्थित सांभाळतील. तुम्ही काहीच चिंता करू नका. फक्त तुम्ही पारायणाला बसा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशाच नवनवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. चला तर मग तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. पारायणाला नक्की बसा.